माहेरी आला तर नट्टाफट्टाच पाहून घेऊ बा बाईचा.
म्हणजे मी का माहेरी आल्यावरच नट्टापट्टा करतो, घरी नाही करत?
तर कामच काय आपल्याला नट्टाफट्टा करण्याशिवाय?
काम जसं काही तुम्हीच करता. खाऊन खाऊन न बसून बसून एवढं वजन वाढवून ठेवून दिलं आहे.
तू आता नाही खात आहे, आपल्या पोरांचंच खाऊन राहिली.
तो तुमचा पोरगा आहे ना, तो माझा नवरा पण आहे.
माहेरी चला माहेरी चला केलं न गाव पाहिलं तर असं.
कसं?
एक काळं कुत्रं नाही दिसत या गावामध्ये.
नसन काळे कुत्रे तर नाही दिसले.
हे बाय तुमची अक्कल.
आमच्या अकली वकली नको काढा. माझ्या माहेरी आलो आहे, इथे काही तमाशे नको करा.
माहिती पडू दे तुझ्या माहेरच्यांले ना तुझ्या घराच्या आजूबाजूच्यांले का तू किती झगडखोर आहे.
ते मला लहानपणापासून पाहूनच राहिले का मी कशी आहे म्हणून. उलट त्यांनी हे वाटन का हिची सासूच किती झगडखोर आहे.
मी का तुले झगडखोर वाटून राहिली का?
आहेच, विचारा चंदाले. हो ना व चंदा?
हो ताई, पण मले तुमचं गाव खूप आवडलं बाबा. तुले काय, तुले काही आवडते? बंदर क्या जाने आल्याचा स्वाद. आई तुम्ही मला बंदर काऊन म्हणून राहिले? आई मी बंदर नाही आहे.
राहू दे चंदा, त्यांच्या गोष्टी कोणत्या मनावर घेते.
एक तर धडाचा इथं एक पलंग नाही आहे चांगला, का नाही sofa आहे ना a.c आहे. इथं गरम ना गरम होऊन गेलं.
आल्या तेव्हाच्या ह्या पलंगावरच ठिय्या मांडून बसली आहे. कोणाला बसू पण नाही देत, झोपूही नाही देत. नाही शिकायला लागते तुम्हाला. एवढी ह्या खिडकीमधून एवढा छान गारगार वारा येऊन राहिला.
हो, खिडकीतून गारगार वाराच येऊन राहिला, पण मधात तुझ्यासारखं यंत्र बसलं आहे एवढं गरम, तर का मला वारा येणार आहे?
स्वतःच पहा पहिले किती गरम यंत्र आहे तर.
तुझ्या माहेरी येऊन ना धडाची सोय झाली, ना झोपाची सोय झाली, ना खाण्याची सोय झाली.
खाण्याची सोय काही बोलू नका. चार किलो मटन मधून तीन किलो मटन तर तुम्ही नच खाल्लं. न भाकरी, बाप्पा बाप्पा, दहा भाकरी तुम्ही न कुचकरून खाल्ल्या चांगल्या.
म्हणजे आता तुम्हाला जेवण पण काढशील का?
ए चंदा बाई, रडू नको व.
ताई, आई पहा ना कशा बोलून राहिल्या, तर मला बंदर म्हणून राहिल्या.
जाऊ दे, त्यांच्या गोष्टींकडे लक्ष नको देत जाऊ, त्यांना आदतच पडली असं बोलण्याची.
घरी चालव तू म्हणना, मग तुला सांगतो.
चंदाने मी काही येतच नाही, मग का सांगान तुम्ही?
नाही नाही, असं नको करा. तुम्ही जर आले नाही तर मग घरी स्वयंपाक कोण करन, कामं कोण करन?
आता आल्या ना मेन पॉइंटवर.
हो रे बाबा, चला चला आपल्याच घरी जाऊ, इथं काही सोय नाही होत्या बरोबर.
पुन्हा तेच गोष्ट. मी आता इथं सात आठ दिवस राहणार आहे.
राय ना, मी पण राहतो, काही प्रॉब्लेम नाही. राय, सात आठ दिवसानंतर जाऊ आपल्या घरी.
काही किरकिर किरकिर करायची नाही तुम्ही.
नाही करणार, पण पुन्हा म्हणू नको का आपल्या घरी जाऊ नये म्हणून.
ठीक आहे.